नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, करंट अफेअर सिरीजमधला आजचा जो आपला विषय आहे तो आहे monkeypox. आता monkeypox हा जो आजार आहे हा काय आहे, याचा उदय कुठून आला, कोणते सिम्पटम्स असतात या आजाराचे आणि याच्यावर काही उपाय, काही वॅक्सिन वगैरे अवेलेबल आहे की नाही आहे, तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सर्वप्रथम व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी आपल्याला हे समजून घेणं आवश्यक आहे की मंकीपॉक्सबद्दल आपण इथं डिस्कशन का बरं करतोय. आता monkeypox हा जो आजार आहे हा रिसेंटली वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननं एक ग्लोबल पब्लिक हेल्थ इमर्जन्सी म्हणून याला घोषित केलेला आहे. मागील 4 वर्षात दोनदा, दुसऱ्यांदा असं झालं आहे की हा जो monkeypox आजार आहे याला पब्लिक हेल्थ इमर्जन्सी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. पूर्वी हा आजार 2022मध्ये तिथं पब्लिक हेल्थ इमर्जन्सी म्हणून घोषित करण्यात आलेला होता. म्हणजे याचा प्रसार आणि प्रचार खूप जास्त प्रमाणात होऊ शकतो आणि पूर्ण जग या स्पेसिफिक आजाराच्या विळख्यात तिथं येण्याची शक्यता आहे. तर त्या अनुषंगानंच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी एक ॲडवायझरी इश्यू केलेली आहे की जे काही विविध देश आहे त्यांनी काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्या अनुषंगानं आता तिथे स्टेप्स घेणं सुरुवात झालेली आहे. तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम monkeypox हा जो आजार आहे हा प्रामुख्याने आफ्रिकन देशात आढळतो. ठीक आहे, आफ्रिकन देशात याला एमपॉक्स, एमपॉक्स म्हणजे काय, एमपॉक्स हे शॉर्टर व्हर्जन आहे मंकीपॉक्सचं. ठीक आहे, आफ्रिकन देशात एमपॉक्स म्हणजेच मंकीपॉक्सची साथ वाढत असल्याने जागतिक आरोग्य संघटनेने या साथीला जागतिक स्वास्थ्य आणीबाणी घोषित केलेले आहे. गेल्या 3 वर्षात दुसऱ्यांदा ही वेळ आली आहे. मी आधीच तुम्हाला सांगितलं की पूर्वी 2022मध्ये या मंकीपॉक्सची साथ इथं पूर्ण जगात आलेली होती. आफ्रिकेतील 12हून अधिक देशात पसरत असलेल्या या साथीवर तातडीने उपाययोजना करण्याची गरज संघटनेने व्यक्त केलेली आहे. इवन आफ्रिकेच्या बाहेर देखील याचे आता जे केसेस आहेत ते सापडू लागलेले आहेत. आता सर्वप्रथम हे समजून घेणं आवश्यक आहे की हे एमपॉक्स आहे काय किंवा monkeypox म्हणजे काय. तर बेसिकली हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की monkeypox समान जो एक रोग आहे तो आहे स्मॉल पॉक्स. ठीक आहे, स्मॉल पॉक्स आणि monkeypox याच्यामध्ये बरेचसे साधर्म्य आहे, पण स्मॉल पॉक्स हा जो आजार आहे हा खूप जास्त त्याच्यापेक्षा डेंजर आजार आहे. त्याच्यामुळे मरण्याचं प्रमाण खूप जास्त, ज्याला फॅटॅलिटी रेट म्हणतात किंवा डेथ रेट म्हणतात, त्याचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि जे सिम्पटम्स आपल्याला जाणवतात स्मॉल पॉक्सच्या केसेसमध्ये ते सुद्धा खूप जास्त सिव्हिअर असतात as compared to monkeypox. Mpox हा प्रामुख्याने मध्य आणि पश्चिम आफ्रिकेत आढळणारा साथीचा आजार आहे. कोणत्या भागामध्ये आढळतो हे लक्षात ठेवा, मध्य आणि पश्चिम आफ्रिकेत. त्यानंतर हा आजार देवीच्या रोगासारखा असतो. देवीचा रोग म्हणजे स्मॉल पॉक्स सारखा असतो, पण कमी संसर्गजन्य आहे. एमपॉक्स झालेल्या व्यक्तीचा वा प्राण्याचा अगदी नजीकचा संपर्क आला तर किंवा या विषाणूचे दूषित झालेले मांस खाल्ले तर त्यातून हा रोग पसरतो. बेसिकली हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की जो रोग प्राण्यापासून माणसाला होतो अशा रोगांना झुनॉटिक डिसीजेस म्हणतात. काय म्हणतात? झुनॉटिक डिसीजेस. त्यामध्ये लैंगिक संबंधाद्वारेही या रोगाची लागण होऊ शकते, त्यामुळे गर्भावरही परिणाम होऊ शकतो. म्हणजे काय की basically animal to human transmission तर होऊ शकतं या डिसीजचं, पण ह्युमन टू ह्युमन ट्रान्समिशन सुद्धा आता होऊ शकतं. सेक्शुअल कॉन्टॅक्ट तर त्याच्यामुळे तर होणारच आहे, पण त्या व्यतिरिक्त जे बॉडीली फ्लुइड्स आहे ते बॉडीली फ्लुइड्स जर ज्याला आजार झालेला आहे त्याच्या संपर्कात जर कोणता तंदुरुस्त व्यक्ती जर आला तर त्याला सुद्धा तो आजार होण्याची संभावना तिथं वर्तविली जाते. ठीक आहे, तर हा आहे mpox. त्यानंतर झुनोटिक डिसीज, जसं मी तुम्हाला सांगितलं की झुनोटिक डिसीज म्हणजे काय, तर असे आजार की जे प्राण्यामुळे माणसाला होतात. तर त्यामध्ये बघा monkeypox हा एक झुनोसिस आहे, म्हणजे संसर्ग झालेल्या प्राण्यापासून मानवामध्ये पसरणारा हा एक रोग आहे. WHOच्या म्हणण्यानुसार विषाणू वाहून नेणाऱ्या प्राण्यांचे वास्तव्य असलेल्या उष्णकटिबंधीय वर्षावनांच्या जवळ हा आढळतो. monkeypox विषाणूचा संसर्ग खार, आता कोणत्या कोणत्या प्राण्यांच्या मार्फत हा स्पेसिफिक आजार पसरतो, तर खार म्हणजे स्क्विरल किंवा त्याला हिंदीमध्ये गिलेरी म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर गॅम्बियन उंदीर, डॉर्मिस आणि माकडांच्या काही प्रजातींमध्ये हा स्पेसिफिक विशिष्ट जीवाणू आढळून आलेला आहे आणि त्यांच्यामार्फत हा कोणामध्ये पसरतो, मानवामध्ये पसरलेला आहे. तर बेसिकली हे लक्षात ठेवा, हे खार म्हणजे काय, खारुताई आपण जिला म्हणतो, गॅम्बियन उंदीर, डॉर्मिस हे जे आहे हे उंदराचेच प्रकार, याला रॉडंट देखील म्हटलं जातं. तर यांच्यामुळे देखील हा आजार पसरतोय. आता या आजाराची पार्श्वभूमी काय, पार्श्वभूमी म्हणजे काय की सर्वप्रथम हा आजार कधी आढळून आला पूर्ण जगामध्ये, तर या रोगाचा शोध 1958 मध्ये लागला. संशोधनासाठी वापरल्या जाणाऱ्या माकडांमध्ये याचा प्रादुर्भाव आढळला. आता जे संशोधन ज्यांच्यावर, ज्या माकडांवर चालू होतं त्यांच्यामध्ये हा रोग आढळला होता, म्हणून याचं नाव काय ठेवण्यात आलं, monkeypox. या आजाराच्या मानवाला झालेल्या संसर्गाचे प्रथम निदान 1970मध्ये काँगोमध्ये झाले. म्हणजे पहिल्यांदा मानवामध्ये हा आजार कधी आढळून आला, 1970मध्ये, ते कोणत्या देशामध्ये, Democratic Republic of Congo, Central आफ्रिकेचा, मध्य आफ्रिकेचा एक देश आहे तो. त्यानंतर जागतिक आरोग्य संघटनेने जुलै 2022मध्ये mpox साथीबाबत प्रथमच जागतिक स्वास्थ्य आणीबाणी जाहीर केली होती. म्हणजे 2022मध्येच हा आजार आफ्रिकेच्या बाहेर त्याचा प्रसार व्हायला सुरुवात झालेली होती, तेव्हाच जागतिक स्वास्थ्य संस्थेने त्याला हेल्थ इमर्जन्सी म्हणून घोषित केलेलं होतं आणि आता दुसऱ्यांदा सेम आजारावर तिथं घोषित केलेलं आहे. त्यावेळी आधी कधीही न आढळलेल्या 70 देशात हा आजार आढळून आला होता. तेव्हापासून आतापर्यंत 116 देशांतील 1 लाख लोकांना याचा संसर्ग झालेला आहे. म्हणजे 1 लाख लोकांना हा आजार झालेला आहे विविध खंडामध्ये आणि विविध देशांमध्ये. युरोप, आशिया आणि अमेरिकेत त्या मानाने या रोगाची साथ कमी आहे. आफ्रिकेत मात्र काही बाबतीत अतिशय नाजूक स्थिती आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जे काही केसेस आफ्रिकेमध्ये आढळून येत आहेत ते कुठे आहे, ते कुठे फक्त काँगो या एकट्या देशामध्ये जास्त करून आहे. चालू वर्षाच्या सुरुवातीपासून 28 जुलैपर्यंतची आकडेवारी पाहिली तर आफ्रिकेत गेल्या वर्षीच्या तुलनेत याचा प्रादुर्भाव 160% अधिक वाढलेला आहे. म्हणजे काय, जसं आपण कोरोनाच्या वेळेला बघितलं विद्यार्थी मित्रांनो की कोरोनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेन डेव्हलप होत होते, म्हणजे जो विषाणू आहे तो विषाणू स्वतःला मॉडिफाय करत होता. तशाच पद्धतीनं हा जो विषाणू आहे monkeypox, हा देखील विषाणू काय करतोय, स्वतःला चेंज करतोय, स्वतःला डेव्हलप करतोय. तर अशा पद्धतीत आताचे जे स्ट्रेन आलेले आहे एमपॉक्सचे ते खूप जास्त डेंजरस आहे as compared to the previous one. आता एमपॉक्सची लक्षणे काय आहे? लक्षणे या आजारात ताप, डोकेदुखी, स्नायुदुखी यांच्या जोडीने अंगावर पुरळ येऊन त्याचे मोठे फोड होतात. ही लक्षणे 2 ते 4 आठवडे टिकतात, ज्याला आपण लिम्फ म्हणतो. लिम्फ नोड्स तयार होतात, असे मोठे मोठे फोडे येतात आपल्या शरीरावर विविध भागांमध्ये, सुरुवात चेहऱ्यापासून होते आणि आपल्या शरीराच्या विविध भागांवर ते फोडं तिथं येतात. पूरक काळजी आणि लक्षणांवर मात करणे इतकेच उपचार सध्या तरी उपलब्ध आहेत. हा आजार कुमार वयीनांसाठी आणि कमी प्रतिकारक शक्ती असलेल्यासाठी अधिक धोकादायक असतो असे याचा पूर्वाभ्यास सांगतो. बेसिकली हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, हा जो आजार आहे या आजारामध्ये कोणत्याच प्रकारचे औषध तिथे अवेलेबल नाही आहे. मग औषध अवेलेबल नाही तर ट्रीटमेंट कशी होणार? तर अशा प्रकारच्या ट्रीटमेंटला सिम्टमॅटिक ट्रीटमेंट म्हणतात. म्हणजे जसे जसे सिम्पटम्स येत आहेत, डोकं दुखत आहे तर डोकं दुखण्याची त्याला गोळी देऊन द्या, उलटी होत आहे तर उलटी थांबवायची त्याला गोळी देऊन द्या. अशा प्रकारचे जे काही त्याला सिम्पटम्स येतील, फीवर आहे तर फीवरची गोळी देऊन द्या, तसं त्याला सिम्टमॅटिक ट्रीटमेंट इथे करावी लागते. आणि या स्पेसिफिक एमपॉक्सवर वॅक्सिन लस ही अवेलेबल आहे. ठीक आहे, इवन कॉंगोनीच 2022 साली ती लस इंट्रोड्यूस केली होती, पण त्या लसीचं मास प्रोडक्शन ज्या पद्धतीनं कोरोनामध्ये लसीचं मास प्रोडक्शन झालं तशा पद्धतीनं मास प्रोडक्शन अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. आणि आता परत कॉंगोनीच 2 लसी तिथं आता ते आपल्या त्यांच्या जनतेला ते लवकरात लवकर तिथं देणार आहेत. तर हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे HIV सारखी सहव्याधी असलेल्यांनाही यामुळे जीविताचा धोका उत्पन्न होऊ शकतो. म्हणजे हे लक्षात ठेवा की monkeypox जर कोणत्या व्यक्तीला झाला आणि त्या व्यक्तीला आधीपासून विविध आजार आहेत, उदाहरणार्थ त्याला HIV आहे किंवा त्याला हार्ट रिलेटेड काही समस्या असेल, तर अशा परिस्थितीला कोमॉर्बिडिटी म्हणतात. तर अशा वेळेस त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला ऑलरेडी काही आजार आहे आणि त्याला जर monkeypox होत असेल तर त्याची मरण्याची संभावना किंवा त्याचा सिव्हिअरनेस खूप जास्त असू शकतो. तर ही काही त्याची लक्षणे आहेत. त्यानंतर हे बघा, अशा प्रकारे लिम्फ नोड्स याला म्हणतात की जे काही स्नायू असतात त्या फुगून जातात आणि अशा अशा प्रकारचे छोटे छोटे तिथे फोडं जे असतात ते फोडं येतात आणि त्याच्यामधून देखील पस येतो. तर सिम्पटम्स इथे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये fever, intense headache, muscle ache, ठीक आहे, बॅक पेन, लो एनर्जी असते, स्वॉलन लिम्फ नोड्स आणि स्किन रॅशेस, म्हणजे आपल्या पूर्ण अख्ख्या शरीरावर जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे असे रॅशेस किंवा छोटे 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 असे फोडे येतात आणि त्याच्यामधनं पस बाहेर येतो. तर अशा प्रकारचे हे काही सिम्पटम्स आहे आणि शरीराच्या विविध भागावर हे काही जे सिम्पटम्स आहेत ते तिथं दिसून येतात. आता एमपॉक्सची साथ सध्या कुठे सुरू आहे? जुनीवाली जी साथ होती ती 2022मध्ये आली होती. आता संयुक्त राष्ट्राच्या माहितीनुसार कॉंगोमध्ये एमपॉक्सचा सर्वाधिक प्रादुर्भाव असून तेथे 15,600 जणांना संसर्ग झालेला आहे, तर 537 जण दगावले आहेत. हा प्रादुर्भाव 2022 पेक्षा अधिक तीव्र आहे, म्हणून यावेळेस ही चिंता करण्याची गोष्ट वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने तिथे म्हटलेली आहे. तर एकट्या कॉंगोमध्येच जवळपास जे काही केसेस सापडून आले त्याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त केसेस कॉंगोमध्ये आहे. या रोगामुळे दगावलेल्या रुग्णांपैकी 96% मृत्यू एकट्या कॉंगोमध्ये नोंदवले गेले आहेत. या आजाराची लागण प्रथमच बुरुंडी, केनिया, रवांडा आणि युगांडा या पूर्व आफ्रिकेतील देशातही नोंदवली गेली आहे. म्हणजे आतापर्यंत हा जो आजार होता तो आफ्रिकेमध्ये मध्य आफ्रिका आणि पश्चिम आफ्रिकेपुरता मर्यादित होता, पण यावेळेस जे आजाराचा प्रचार आहे तो कुठपर्यंत झाला आहे, तो इव्हन पूर्व आफ्रिकासुद्धा जो आहे, ज्या देशामध्ये अजूनपर्यंत कधीही एमपॉक्सचे केसेस सापडले नव्हते, तिथे देखील प्रथमच त्या मंकी पॉक्सचे केसेस तिथे सापडल्या येत आहे. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीनं आपण एक अंदाज लावू शकतो की ज्या पद्धतीनं कोरोनाचा प्रसार झाला त्याच पद्धतीनं याचा देखील मंकीपॉक्सचा देखील प्रसार संपूर्ण जगामध्ये येऊन परत लॉकडाऊनची शक्यता तिथं वर्तवली जात आहे. ठीक आहे, ही साथ कशी रोखायची याबाबत वैद्यकीय क्षेत्रामध्ये अजून पुरेसे ज्ञान निर्माण झालेले नाही. परिणामी या साथीचा प्रसार जगभरात होण्याची शक्यता असून अमेरिकेने त्यांच्या देशातील सर्व वैद्यकीय व्यावसायिकांना दक्ष राहण्याचा इशारा दिला. इव्हन हे याला हेल्थ ॲडवायझरी म्हणतात. तर ही जी हेल्थ ॲडवायझरी आहे, जसंच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननं अनाऊन्स केलं की हे पब्लिक हेल्थ इमर्जन्सी आहे आणि कोरोनासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते, तसेच यांनी ॲडवायझरी इश्यू केल्या की जे काही देश आहे त्या देशांनी स्वतःच्या लेवलवर त्यांची स्वास्थ्य यंत्रणा आहे त्यांना तयार ठेवलं पाहिजे अशा प्रकारचा आपदांचा सामना करायला. तर अमेरिकेने सुद्धा केलं आहे, भारतानं सुद्धा ॲक्शन घेणं तिथं सुरू केलेलं आहे. हे बघा, हे जे काही केसेस आहे वेगवेगळ्या रिजनमध्ये किती केसेस आढळून आले आहे जानेवारी 2024 पासनं तर जून 2024 पासनं, तर तुम्हाला आढळून येईल की मुख्यत्वे जास्त करून केसेस याचे कुठे आढळून आले आहेत, आफ्रिकेमध्ये. ठीक आहे, आफ्रिकानंतर अमेरिकेमध्ये, ठीक आहे, नॉर्थ अमेरिका साऊथ अमेरिकाचा जो रिजन आहे त्याच्यामध्ये, त्यानंतर युरोपचा रिजन, त्यानंतर वेस्टर्न पॅसिफिक रिजन आणि उरलेला साऊथ ईस्ट एशिया रिजन. तर सर्वात कमी याचा प्रादुर्भाव एशियामध्ये सध्या तरी आढळून आलेला आहे. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की हा आजार ह्युमन टू ह्युमनसुद्धा पसरतो, तर अशा परिस्थितीत ज्या पद्धतीनं कोरोनाचा प्रचार झाला होता किंवा कोरोना ज्या पद्धतीनं स्प्रेड झाला होता संपूर्ण जगामध्ये, त्याच पद्धतीनं याची देखील संभावना आहे की जिथं दाट गर्दीचे ठिकाण आहे अशा ठिकाणावरून हा देखील आजार खूप जास्त प्रमाणात त्याचा ट्रान्समिशन होऊ शकतं. आता आफ्रिका सोडून अन्य रुग्ण कुठे आहेत सध्या तरी, तर स्वीडिश आरोग्य यंत्रणांनी दिलेल्या माहितीनुसार स्वीडनमध्ये एमपॉक्सचा संसर्ग झालेला एक रुग्ण आढळलेला आहे. त्याच्यावर स्टॉकहोममध्ये एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा रुग्ण आफ्रिकेत असताना त्याला एमपॉक्सचा संसर्ग झाल्याचे स्वीडिश आरोग्य यंत्रणांनी नमूद केलेले आहे. आताच्या साथीमध्ये आफ्रिकेबाहेर आढळलेला हा पहिलाच एमपॉक्सचा रुग्ण आहे. पण आता जनरली सगळी जगाच्या विविध भागात देखील याचे केसेस आढळायला सुरुवात झालेली आहे या नवीन वेवमध्ये 2024मध्ये. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आता यावर उपचार कसे केले जातात, तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की यावर लस अवेलेबल आहे, पण त्या लसीचं मास प्रोडक्शन अजूनपर्यंत झालेलं नाही आणि येत्या काळात जर आपल्याला एमपॉक्सचा सामना करायचा आहे तर आपल्याला ती जी लस आहे त्या लसीचं मास प्रोडक्शन करणं फार आवश्यक आहे आणि त्यामध्ये भारताची भूमिकाही खूप जास्त निर्णायक राहील, कारण भारत हा फार्मसी ऑफ the world आहे. तर सन 2022मध्ये लशींचा वापर करण्यात आला होता, मात्र सध्याची बिकट स्थिती आटोक्यात आणण्यासाठी त्या पुरेशा नाहीत असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. जगभरातच या लशींचा तुटवडा आहे, त्यामुळे समाजात वावरताना सुरक्षित अंतर राखणे एवढीच गोष्ट रोगाचा फैलाव रोखण्यास उपयोगी पडू शकते. म्हणजे काय, फिजिकल डिस्टन्सिंग ज्याला आपण म्हणतो, कोरोनाच्या वेळेस आपण हँडवॉश करणं, फिजिकल डिस्टन्सिंग मेंटेन करणं, हे करणं फार आवश्यक आहे. वेळ पडली तर तुम्ही मास्क देखील वापरू शकता. पण काँगोसारख्या देशात जेथे अनेक देशांतर्गत विस्थापित शहरांमधील आश्रय शिबिरात राहतात त्यांच्यासाठी असे अंतर राखणे फार अवघड आहे. काँगोने आता लसीकरणासाठी 2 एमपॉक्स लशींना मान्यता दिलेली आहे. आता एमपॉक्सचा सर्वाधिक धोका कोणाला आहे? जर आपण एज ग्रुपमध्ये पाहिलं तर कोणाला, तर जे लहान मुलं आहे आणि ज्या लहान मुलांची रेझिस्टन्स पॉवर जी आहे ते खूप कमी आहे अशा मुलांना खूप जास्त धोका आहे. एमपॉक्सचा विषाणू अधिक धोकादायक बनला असून काँगोमधील मृत्यूदर 3% इतका आहे. गेल्या साथीच्या वेळी तो 0.2% होता. महिला आणि मुलांमध्ये हा आजार झपाट्याने पसरत असून रुग्णालय भरली असल्याने नवजात शिशूंना संसर्ग होण्याचा मोठा धोका तिथं वर्तवण्यात येत आहे. ते लक्षात ठेवा की ज्यांची रेझिस्टन्स पॉवर कमी आहे त्यांना हा आजार इझिली होऊ शकतो आणि त्यांचा मृत्यूदराचं प्रमाण देखील जास्त आहे. आणि असे व्यक्ती की ज्यांना या आजारासोबत बाकीचे मोठे आजार आहे, कोणाला HIV बाधित आहे, कोणी हार्ट पेशंट आहे, अशा वेळेस कोणी बीपीचा पेशंट आहे, त्यांना देखील याच्यामुळे मृत्यू होऊ शकतो. ठीक आहे, संभावना वर्तवली जात आहे, तर हे लक्षात ठेवा. आता भारताला धोका आहे का? तर बेसिकली भारताला धोका आहे का? तर सध्या परिस्थितीत भारताला कोणत्याच प्रकारचा धोका नाही आहे, पण तरीही आपले जे स्वास्थ्य मंत्रालय त्यांनी हेल्थ ॲडवायझरी इश्यू केलेलं आहे आणि राज्य सरकारांना सांगितलेलं आहे की तुम्ही तयार राहा म्हणून, की अशा प्रकारचा कोणताही प्रसंग उद्भवला तर आपण तयार असलं पाहिजे. सो अद्याप प्रकरणे कोणतीही भारतामध्ये नोंदवल्या गेलेली नसल्यामुळे एवढा तर चिंतेचा विषय नाही आहे. WHOच्या आकडेवारीनुसार 2022 पासून भारतात मंकीपॉक्समुळे 27 प्रकरणे नोंद करण्यात आलेली आहे आणि एकाचा मृत्यू झाला आहे 2022 पासून. 2022 मधील सुरुवातीची प्रकरणे केरळमधून नोंदवली गेली होती, जिथे रुग्णांचा आंतरराष्ट्रीय प्रवासाचा इतिहास होता. म्हणजे हे जे काही रुग्ण केरळमध्ये नोंदवले होते हे फॉरेनमध्ये किंवा आफ्रिकन कंट्रीमधून तिथे आले असेल आणि त्यांच्यासोबत ते विषाणू घेऊन आले आणि तशा प्रकारे त्यांना लागण झाली. पण दिल्लीमध्ये एक केस नोंदवल्या गेली होती, पण जो तिथे स्पेसिफिक व्यक्ती होता ज्याला तो monkeypox झालेला होता त्याचा कोणताही इंटरनॅशनल ट्रॅव्हलचा रेकॉर्ड नव्हता. तर अशा परिस्थितीत ही एक चिंतेची बाब तिथं आपल्यासाठी म्हणावी लागेल की जर दिल्लीसारख्या दाट वस्तीच्या इलाक्यात जर अशा प्रकारचा जर रोग तिथं आला तर त्याला कंट्रोल करणं फार मुश्किल होऊन जाईल आणि या मंकीपॉक्सचे केसेस भारतामध्ये खूप जास्त एक्सपोनेन्शियल रेटनं तिथं वाढू शकतात. तर हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की शेवटला जो महत्त्वाचा विषय आहे की डेथ रेट किती आहे सर, म्हणजे किती लोकांचा मृत्यू होतो. तर जसं काँगोचं मी तुम्हाला सांगितलं की काँगोमध्ये सध्याचा जो डेथ रेट आहे तो किती आहे, तो फक्त 3% आहे. आणि मागच्या वर्षी 2022मध्ये जेव्हा ही साथ आली होती तेव्हा किती होता, 0.2% होता. तर जवळपास हे जे मंकीपॉक्समुळे मरणाऱ्यांचं प्रमाण आहे ते 1% ते 10%च्या दरम्यान आहे. म्हणजे ज्याला फॅटॅलिटी रेट किंवा डेथ रेट आपण म्हणतो तो 1% किंवा 0% ते 10%च्या दरम्यान आहे. तेच स्मॉल पॉक्सचं जे प्रमाण आहे ते जवळपास 30 ते 40%. म्हणजे एक प्रकारे याचा एवढा काही धोका तर सध्या परिस्थितीत नाही आहे आणि याच्यामुळे मरणाऱ्या व्यक्तींचं प्रमाण खूप जास्त कमी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण monkeypox काय आहे, पब्लिक हेल्थ इमर्जन्सी त्याला का बरं घोषित करण्यात आलं, हे सगळं सविस्तर आपण इथं बघितलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.